आजचा दिवस एक नवीन सुरुवात आहे. त्याला सकारात्मकतेने जगा आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान असतात. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. सोमवारी जन्मलेल्या मुलांचा संबंध चंद्राशी असतो, त्यामुळे या दिवशी जन्मलेल्या मुलांचे मन चंचल असते. ते एका गोष्टीवर जास्त काळ टिकू शकत नाही. असे लोक आनंदी असतात आणि जिथे जातात तिथे आनंद पसरवतात. मंगळवारी जन्मलेल्या मुलांवर हनुमानजींचा आशीर्वाद असतो. अशा लोकांचे हृदय हनुमानजीसारखे उदार असते आणि ते गरजूंच्या मदतीसाठी काहीही करण्यास तयार असतात. जरी त्यांचा राग खूप तीव्र असतो, परंतु हे लोक स्वभावाने निष्पाप असतात. ते कोणाशीही वैर ठेवत नाहीत. बुधवारी जन्मलेले मूल गणेशाचे मानले जाते. या दिवशी जन्मलेले लोक बुद्धिमान आणि संभाषणात पारंगत असतात. हे लोक आपल्या कुटुंबासाठी खूप समर्पित असतात आणि त्यांच्यासाठी काहीही करण्यास तयार असतात. त्यांना भाग्यवान मानले जाते, म्हणून ते कोणत्याही समस्येत अडकले तरी ते सहज बाहेर पडतात. गुरुवारी जन्मलेले लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. लोक त्यांना भेटून प्रभावित झाल्याशिवाय राहू शकत नाहीत. ते संभाषणाच्या कलेत इतके पारंगत असतात की ते कोणत्याही विषयावर ते व्यक्तीचे तोंड बंद ठेवू शकतात. ते दिसायला खूप आकर्षक असतात. या गुणांमुळे ते लवकर श्रीमंत होतात. शुक्रवारी जन्मलेले लोक स्वभावाने अतिशय सरळ असतात. त्यांना सर्व प्रकारच्या वादविवादांपासून दूर राहणे आवडते. जरी त्यांच्यामध्ये ईर्ष्येची भावना अनेक वेळा दिसून येते. शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस असल्याने त्यांच्यावर विशेष आशीर्वाद असतो. मातेच्या कृपेमुळे या लोकांना सर्व सुखसुविधा मिळतात. शनिवारी जन्मलेल्या लोकांवर शनिदेवांची कृपा असते. या लोकांना प्रत्येक गोष्टीवर राग येतो, पण त्यांच्याकडे प्रचंड इच्छाशक्ती असते. ते ज्या कामात गुंतलेले असतात त्यात त्यांना प्रभुत्व मिळाल्यानंतरच दम घेतात. त्यांचे जीवन संघर्षमय असते, पण त्यांच्या मेहनतीने ते त्यांचे नशीब आणि त्यांना पाहिजे ते मिळवतात. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर देखील सूर्यदेवाची कृपा असते. अशा लोकांना खूप प्रसिद्धी मिळते. त्यांचे करिअर खूप चांगले असते. ते संभाषण खूप विचारपूर्वक करतात. कुठे आणि कसे वागावे हे त्यांना चांगले समजते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या जन्मलेल्या वारानुसार ही माहिती समजून घेऊ शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.